नमस्कार. लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोणावळा शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची महत्त्वाची बैठक हॉटेल साहिल येथे पार पडली. नगरपरिषद निवडणूक शिवसेना लढवणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. यावेळी शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश देखील झाले. यात राजेंद्र दिवेकर, सचिन इंगुळकर, किशोर लोखंडे, विवेक अत्तरदे, सोहन अत्तरदे, किरण दिवेकर, आनंद माने, अनिल पिंगळे यांच्यासह अनेक तरुण कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटास बळ मिळाले असून येणाऱ्या 2 दिवसात ठाकरे गट नगरपरिषदेकरिता उमेदवारांची तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची घोषणा आमदार सचिन आहेर यांच्या उपस्थितीत करणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. तालुका प्रमुख आशिष ठोंबरे सह जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, एकनाथ जांभूळकर, परेश बडेकर, हेमंत मेने आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण आहोत लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी एकदम जोरात चालू आहे आणि त्याच रणधुमाळीमध्ये आज लोणावळ्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये काही पक्षप्रवेश झालेले आहेत आणि ते पक्षप्रवेश तालुका प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये झाले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडला आहे. सर, आज लोणावळ्यामध्ये शिवसेनेला पुन्हा एकदा एक ताकद मिळाली, एक बळ मिळालेलं आहे. आज आपल्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत, तर काय सांगाल?
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर विश्वास दाखवून आज राजेंद्र दिवेकर सर तसेच सचिन भाऊ इंगुळकर व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी आमच्याबरोबर, आमच्या पक्षावर व आमच्या पक्षप्रमुखांचा विश्वास दाखवून पक्षात प्रवेश केला, त्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकीस सामोरे जाण्यासाठी आम्हाला जी आज एक ताकद मिळते आहे. आज जे पाहिलं असेल तुम्ही लोणावळ्याचे राजकारण चाललं आहे ते कुठल्या दिशेने राजकारण चाललं आहे आणि अशा राजकारणाला कंटाळून एक सुशिक्षित एक शिक्षक आज आमच्याकडे येतात ते मी त्यांचं स्वागत करतो. असाच विश्वास लोकांनी आमच्यावर दाखवावा ही मी लोकांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
सर, आता लोणावळ्यामध्ये जी रणधुमाळी चालू आहे तर आता नगराध्यक्ष पदाची खूप चुरस चालू आहे, तर आपण शिवसेना ठाकरेच्या गटामार्फत असं काही नगराध्यक्ष पदासाठी कोणी उमेदवार इच्छुक करणार आहात?
नक्कीच आमच्याकडून शिवसेनेचा नगराध्यक्षसाठी उमेदवार हा असणारच आहे आणि काही तसे संकेतही आम्ही ह्या आज पक्ष प्रवेशातून देतोय. आमच्या आज 9 नगरसेवक आणि इतरही अजून 4-5 नगरसेवकांचे आम्ही फॉर्म भरून घेणार आहे आणि त्यांचेही डिक्लेरेशन करणार आहे व ज्या दिवशी आमचे सचिन पवार आहेर आहेत येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट जो कोण असेल त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या तोंडून आम्ही ते डिक्लेरेशन करणार आहे.
म्हणजे थोडक्यात आपण नगरसेवक पदाची आणि नगराध्यक्ष पदाची यादी जाहीर करणार आहोत.
हो.
2 दिवसात आम्ही नगराध्यक्ष आणि जे काय आमचे नगरसेवक यांची यादी आणि नगराध्यक्षाचे नाव हे आम्ही आमचे आमदार, आमचे जिल्ह्याचे संपर्क नेते सचिवभाऊ आहेर यांच्या तोंडून व्यक्त करणार आहे, असं आमचं ठरलं आहे.
मला ह्यात काही नवीन नाहीच आहे, कारण मी ह्या घरातून त्या घरात गेलेलो नाही. मी याच्या आधीही बोललेलो आहे की एकाच घरामध्ये दोन घरं होती, म्हणजे ज्या खोल्या असतात, म्हणजे थोडक्यात ह्या खोलीत तर त्या खोलीत आलेलो आहे आणि एकाच झाडाच्या दोन फांद्या आहेत. हेच जर मी कधी बाकी इतर पक्षांची नावं घेण्याची मला इच्छा नाही, त्या पक्षात गेलो असतो तर माझ्या मनाने मला साथ नसती दिली. त्यामुळं हे काम मी जोमाने आहे असंच पहिलं जे करत होतो. आणि यापूर्वी मी शिवसेने शाखा अध्यक्षपद भोगलेले 14 वर्ष होतो आणि मनसेमध्येही 7 वर्ष शहराध्यक्ष म्हणून काम केलेले.
मनसेबद्दल आपण पुन्हा एकदा परत शिवसेनेमध्ये आला.
मनसेमध्ये आणि शिवसेनेमध्ये जास्त काही फरक नाही. तिथे जे शिक्षण दिले जाते इथे ते शिक्षण आहे आणि ते मी परिपूर्णपणे त्याचा अभ्यास केलेलाच आहे आणि ते साहेबांच्या दोन्ही साहेब आम्हाला एकच आहे, त्या हिशोबानेच मी काम करत राहील.
सर, आपण काय सांगाल? आपण आज शिक्षकी पेशातून सरळ राजकारणामध्ये प्रवेश करताय, तर आपण एका पक्षामध्ये प्रवेश करताय.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याआधी शासकीय सेवेत असल्यामुळे मला कुठल्याही पक्षात प्रवेश घेणं किंवा कुठल्याही पक्षाचं काम करणं याला अनुमती नव्हती शासनाच्या नियमानुसार. आणि मी जस्ट सेवानिवृत्त झाले ऑक्टोबर 24मध्ये आणि 25मध्ये ह्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याच्या योगाने मी माझ्या आवडत्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे.
तर आपण काय सांगाल?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज आम्हाला आनंद वाटतोय की आज या शिवसेनेवर विश्वास ठेवून ते आदरणीय आमचे जे नवीन शिवसैनिक असतील, देवेकर सर असतील, यांनी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून आज शिवसेनेत प्रवेश केला. आज खऱ्या अर्थाने आम्ही त्यांच्या स्वागत केले आणि इथून पुढेही आम्ही सर्व माध्यमातून हे विकासाचं काम त्यांच्या माध्यमातून करू.
आपण पाहिलं की येत्या काही 2 दिवसामध्ये जे आमदार सचिन आहिरे यांच्या मार्फत त्यांच्या उपस्थितीमध्ये लोणावळ्यामध्ये लोणावळाकरांसाठी नवीन शिवसेनेच्या मार्फत नगराध्यक्षपद तसेच इतर नगरसेवकांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. लोणावळ्यामध्ये एक खूप मोठी घडामोड घडलेली आहे जी शिवसेनेला बळ देणारी असेल. येणाऱ्या आगामी निवडणूक काळामध्ये शिवसेना पक्ष कसे ठोक भूमिका बजावतो.